नागपूरमध्ये हिंसाचार उफळल्यानंतर अमरावती पोलीस सतर्क झाले आहेत. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी रात्री उशिरापर्यंत शहरामध्ये गस्त घातली होती. अफवा पसरवू नका असं पोलीस आयुक्तांनी आवाहन केलेलं आहे. अमरावतीमध्ये पोलिसांचा रात्रभरापासून पोलीस बंदोबस्त आहे. औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे नागपूरमध्ये हिंसाचार झाला. दोन गटामध्ये झालेल्या दगडफेकीनंतर परिसरामध्ये तणावपूर्ण परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. तर दुसरीकडे अमरावती शहरामध्ये देखील यापूर्वी हिंसाचाराची पार्श्वभूमी असल्यामुळे अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्वतः रस्त्यावर उतरत रात्री उशिरापर्यंत परिस्थितीचा आढावा घेतला. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी रात्री उशिरापर्यंत शहरामध्ये गस्त घातलेली आहे. अमरावती पोलीस आता सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी रात्री उशिरापर्यंत शहरामध्ये गस्त घातली. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, आपण पाहतोय नागपूरमध्ये काल अटीतटीची परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यानंतर आता अमरावती पोलीस याच संदर्भाने सतर्क झाल्याचं पाहायला मिळतंय. कशा पद्धतीने पोलिसांनी त्या ठिकाणी नियोजन केलंय?
नक्कीच खरं तर जान्हवी, काल नागपूरमध्ये जो हिंसाचाराचा प्रकार घडला त्यात पार्श्वभूमीवर अमरावती शहर पोलीस देखील अलर्ट झाले असून शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात देखील पोलिसांची गस्त जी आहे ते लागलेली आहे. जागोजागी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लागलेली. एकंदरीत जर बघितलं तर शहरात कुणी अशा प्रकारची अफवा फैलवू नये अशा प्रकारचं आवाहन देखील पोलिसांनी केलं आहे. आणि यापूर्वीची अमरावतीची हिंसाचाराची पार्श्वभूमी बघता स्वतः पोलीस आयुक्त जे आहे ते रस्त्यावर उतरले आहे आणि त्यांनी जागोजागी पोलीस बंदोबस्त केला आणि जागोजागी आढावा जाऊन आढावा घेत आहे. शहरात अनेक ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लागला आहे, कारण की यापूर्वीची अमरावतीची हिंसाचाराची पार्श्वभूमी जी आहे ती अत्यंत घातक असल्या कारणाने त्याची दाहकता घेता पोलिसांनी हे सगळं आयोजन केलेलं आहे.
जी
कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची अफवा लोकांनी फैलवू नये, शांतता सुव्यवस्था कायम राखावी या अनुषंगाने ही सगळी आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि रात्रीपासून पोलीस जे जागोजागी बंदोबस्त लागले आहेत, आता देखील पोलीस जे आहे प्रत्येक चौका चौकामध्ये अलर्ट झाले आहेत. प्रत्येक चौका चौका पोलिसांनी बंदोबस्त या ठिकाणी लागलेला आहे. जान्हवी,
जी सुरेंद्र, जसं तुम्ही म्हणताय की अमरावतीमध्ये तशा पद्धतीची हिंसाचाराची पार्श्वभूमी आहे, त्यानिमित्ताने पोलिसांनी काय नियोजन केलेलं आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे काल ज्या पद्धतीने संपूर्ण राज्यभरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून आंदोलन होतं होत होतं तशा पद्धतीचं आंदोलन अमरावतीमध्ये झालंय का किंवा होण्याची चिन्ह आहेत का?
नक्कीच अशा प्रकारचं आंदोलन आता अमरावतीमध्ये देखील होऊ शकतं. ज्या पद्धतीचे पद्धतीने सगळ्या महाराष्ट्रात अशा प्रकारचे आंदोलन होत आहे, अमरावतीमध्ये देखील विश्व हिंदू परिषदेच्या वतीने अशा प्रकारे आयोजन केलं तर करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आणि दुसरं जर सांगितलं झाल्यास या अमरावतीची जी पार्श्वभूमी आहे, हिंसाचाराची पार्श्वभूमी जी आहे, ज्या ठिकाणी अत्यंत अतिशय संवेदनशील एरिया आहे त्या ठिकाणी पोलिसांची गस्त जी आहे ते मोठ्या प्रमाणात लागले. पोलिसांना बळ बंदोबस्त त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागलेला आहे, कारण की काही असे संवेदनशील एरिया आहे तर त्या ठिकाणी असा अशा प्रकारचा वाद होऊ शकतो, अशा प्रकारे वाद उफाळू शकतात. त्या त्या कारणाने पोलिसांनी आधीच त्या ठिकाणी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे आणि पोलीस कायमस्वरूपी त्या ठिकाणी तैनात दिसतात. काल रात्रीपासूनच आतापर्यंत पोलीस त्या ठिकाणी तैनात आहे. जान्हवी.
जी धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.